सेनगाव पंचायत समिती कार्यालयासमोर जयपूर येथील नागरिकांनी विविध मागण्यांसाठी ढोल बजाव आंदोलन करून निषेध नोंदविला आहे.
यावेळी जयपूर ग्रामपंचायत कार्यालयातील घोटाळ्याची सखोल चौकशी करावी अशी मागणी येथील नागरिकांनी केली होती. मात्र अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही न झाल्याने सेनगाव पंचायत समिती कार्यालयासमोर राजेंद्र मोरे आणि द्वारकादास झवर यांनी ढोल बजाव आंदोलन पुकारले होते. अनेक वेळा निवेदनकर्त्यांनी जयपूर ग्रामपंचायतीच्या कारभाराची चौकशी करण्याची मागणी केली होती. मात्र अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची ठोस कार्यवाही करण्यात न आल्याने ढोल बजाव आंदोलन करण्यात आलंय. Bharat Shinde, MCN news, Sengaon.
माजी उपसरपंच तथा <clears throat> ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कार्यालय जयपूर.
काय मागणी तुमची ढोल वाजवण्याची?
आमचं ढोल वाजवण्याचे म्हणजे आमच्या ग्रामपंचायतमध्ये 15 वित्त आयोग व ग्रामनिधीतून बराचसा अपहार झालेला आहे. त्याची चौकशी करण्यासाठी आम्ही 6 महिन्यापासून प्रशासनाकडे विनंती अर्ज करत आहोत. 1-2 वेळ उपोषणाला बसलो, आम्हाला फक्त पत्र देतात, चौकशी कोणत्याच प्रकारची झाली नाही आणि चौकशीला आलेवी तरी ग्रामसेवक आमचा काहीतरी कारण दाखवून गैरहजर असतो. आज 6 महिन्यापासून <clears throat> प्रशासन झोपलेलं आहे. ज्याप्रमाणे राम रावणाचं युद्ध चालू होतं आणि रावणाला जागा करण्यासाठी ढोल ताशे वाजवण्यात आले होते, त्यामुळं त्यासारखं प्रशासनाला जागा करण्यासाठी आज आम्ही पंचायत समिती सेनगाव येथे ढोल बजाव आंदोलन ठेवलेलं आहे.
जिल्हा परिषद सदस्य हिंगोली. 8 महिन्यापासून आम्ही ग्रामपंचायत जयपूरनं जो काही अपहार केलेला आहे त्या संदर्भामध्ये आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार पंचायत समिती सेनगाव गट विकास अधिकारी यांच्याकडे आम्ही केलेला आहे. 2 वेळेस आम्ही उपोषणाला बसलो. दोन्ही वेळेस गट विकास अधिकारी यांनी फक्त आम्हाला पत्र देऊन बोळवण केलेली आहे. त्यांना जागा करण्यासाठी आज आम्ही ते ढोलबाजा आंदोलन करत आहोत. जेव्हा किंवा पंचायत समितीचे कर्मचारी ग्रामपंचायत जयपूरला चौकशीसाठी येत असतात त्यावेळेस ग्रामपंचायतचे सचिव भोसले हे आत्तापर्यंत तिन्ही वेळेस ॲबसेंट आलेले आहेत किरकोळ रजा म्हणून. आमची फक्त शासनाला एवढीच विनंती आहे की जयपूरनं जो ग्रामपंचायत जो काही अपहार केलेला आहे त्यांची लवकरात लवकर चौकशी करावी व संबंधितावर गुन्हे दाखल करावे.